एखादं विद्यापीठ ज्या गोष्टीने चर्चेत यायला हवं त्या गोष्टीने चर्चेत न येता इतर अनेक वेगवेगळ्या कारणांनी हे विद्यापीठ कायम चर्चेत येत. होय, मी पुण्यातल्या ऑक्सफोर्ड ऑफ the east समजल्या जाणाऱ्या सावित्रीबाई फुले पुणे पुणे विद्यापीठाबद्दल बोलतोय आणि आपल्यासोबत याच विद्यापीठातील विद्यार्थी आपल्यासोबत आहेत. नेमकं या विद्यापीठामध्ये नेमकं काय सुरू असतं हेच आपण आज त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मित्रा, काय सांगशील, तू त्या विद्यापीठाचा एक विद्यार्थी आहेस, अं, काय सांगशील, काय विद्यापीठामध्ये सुरू आहे?
विद्यापीठामध्ये आता एकूणच जर बघितलं तर गेल्या काही दिवसात असे काही गोष्टी निदर्शनात आल्या आहेत की तिथलं जे वसतिगृह आहे त्या वसतिगृहावरती संबंधित अधिकारी असतील, प्रशासन असतील, यांचं कुठल्याही प्रकारचं काही होल्ड नाहीये. तिथे कोणी पण येते, काही पण करते. एका विद्यार्थ्याला मागे उंदीर चावला, त्याला पुढे रेबीससाठी त्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करायला लागलं. त्याच्यानंतर काही गोष्टी दिवस आधीचा जर प्रकार बघितले तर तिथे वसतिगृहामध्ये कधी अंमली पदार्थ मिळतात. कालचीच गोष्ट आहे की विद्यार्थिनींच्या वसतिगृहामध्ये अंमली पदार्थ सापडले. ती विद्यार्थिनी आज पुढे येऊन तक्रार करते की असा असा तिला त्रास देत होते नशेच्या स्थितीमध्ये त्या विद्यार्थिनी येऊन. तर यामधनं असं लक्षात येतं की कुठेतरी विद्यापीठ प्रशासन आहे त्याला कुठेतरी बघण्याची हे गरज आहे की आपण ज्या पद्धतीने विद्यापीठ चालवतोय त्या पद्धतीने चालतंय का, किंवा जे संबंधित सुरक्षा कर्मचारी असतील त्यांचं तिथे कुठेतरी होल्ड आहे का त्या विद्यापीठावर, हे बघण्याची आवश्यकता कुठेतरी याच्यामधून दिसून येते.
विद्यापीठामध्ये अशा अनेक काही गोष्टी घडतायत. खरं तर त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक नेमकं काय करतात?
हे बा वारंवार वारंवार ह्याच ह्याच गोष्टी घडत आहेत. पाठीमागील सहा महिन्यां सहा महिन्यांपूर्वी देखील दोन वेळा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ विद्यार्थी वसतिगृहामध्ये गांजा सापडल्यामुळे त्या ठिकाणी चर्चेत आलं होतं. सुरक्षा विभाग असेल किंवा एकंदरीत वसतिगृह प्रशासन असेल, हे नेहमीच आम्ही आमच्या पातळीवर योग्य आहोत, जे काही विद्यार्थी करत आहेत किंवा विद्यार्थ्यांवर एक खापर फोडण्याचं काम त्या ठिकाणी करत आहेत. परंतु आपण जर पाठीमागे वर्षभरापासून पाहिलं तर या विद्यापीठामध्ये पूर्णपणे प्रभारी राज त्या ठिकाणी सुरू आहे. कुलगुरू प्रकुलगुरू नंतर एकही जबाबदार अधिकारी त्या ठिकाणी पूर्ण वेळ नाही, कुलसचिव नाही, कुठल्याही विभागाचे डीन नाहीत. यामुळे प्रभारी राज सुरू असल्यामुळे या काहीशा गोष्टी घडत आहेत. आम्ही आम्हा सर्व विद्यार्थ्यांची विनंती आहे की विद्यापीठाने किंवा विद्यापीठ प्रशासनाने तात्काळ स्वरूपात प्राध्यापक भरती करावी, पूर्ण वेळ जे काही अधिकारी आहेत त्यांच्या जागा भराव्यात आणि त्यानंतर एक
किती जागा रिक्त असतील साधारणतः विद्यापीठात?
संपूर्ण आता संपूर्ण तसं मी सांगू शकत नाही, पण संपूर्णच म्हणजे कुलसचिवांपासून शेवटच्या अधिकाऱ्यापर्यंत भरपूर बऱ्याचशा जागा रिक्तच आहेत. सगळ्या ठिकाणी प्रभारी अधिकारी आहेत, प्रभारी प्रभारी.
असं कधी होतंय का आपण लेक्चरला बसलो आणि एखादे शिक्षकच नाही आपल्याला शिकवायला?
खरं तर विद्यापीठामध्ये बरेचसे जे विद्यार्थी आहे ते शिक्षण घेण्यासाठी येतात, परंतु जे काही शिक्षक लोक आहेत ते सी एच बीवर या ठिकाणी भरलेले आहे, परमनंट शिक्षकांची कमी या ठिकाणी. आणि विद्यापीठामध्ये बऱ्याचशा समस्या आहे, त्याच्यामध्ये करोडो रुपये खर्च करून प्लेसमेंट सेलची उभारणी कॅम्पसमध्ये करण्यात आली आहे, परंतु विद्यार्थी मोठ्या अपेक्षेने कॅम्पसमध्ये शिक्षण घेण्यासाठी येतात, परंतु जेव्हा त्यांचं शिक्षण पूर्ण होतं त्यांना कोणती प्लेसमेंट या ठिकाणी त्यांना भेटत नाही, त्यांची पूर्णपणे निराशा या ठिकाणी होते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विद्यापीठामध्ये हेल्थ सेंटर आहे, आरोग्य केंद्र आहे, त्या ठिकाणी चोवीस तास सेवा नावाचा एक बोर्ड बाहेर त्या ठिकाणी लावलेला आहे, परंतु विद्यार्थी असतील विद्यार्थिनी असतील त्या ठिकाणी आरोग्य सेवा घेण्यासाठी गेल्यानंतर त्यांना कोणत्याही प्रकारची शाश्वत आरोग्य सेवा त्या ठिकाणी दिली जात नाही. कोणताही आजार त्या ठिकाणी जर असेल तर त्यांच्यावरती एकच स्वरूपाचं औषध आणि एकच गोळी त्या ठिकाणी त्यांना दिली जाते आणि तात्पुरत्या स्वरूपाची मलमपट्टी त्यांनी त्या ठिकाणी लावली जाते.
अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विद्यापीठामध्ये जे काही कॅम्पसमध्ये जे काही डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटच्या एक्झाम झाल्या, तीन चार महिने झाले डिपार्टमेंटच्या एक्झाम होऊन. खरं तर विद्यापीठ कायद्यामध्ये तरतूद आहे की पंचेचाळीस दिवसांमध्ये त्या ठिकाणी त्या डिपार्टमेंटचा निकाल लावला गेला पाहिजे, परंतु चार महिने उलटून सुद्धा त्या ठिकाणी डिपार्टमेंटचे कोणतेही रिझल्ट या ठिकाणी लावण्यात आले नाही. अ, वारंवार त्या ठिकाणी परीक्षा संचालकांची भेट घेतली, वेगवेगळ्या प्रोफेसरला विनंती केली, परंतु त्या ठिकाणी कोणत्याही रिझल्टचे त्या ठिकाणी पूर्णपणे त्या ठिकाणी निकाल लावण्यात आलेले नाही. कोणत्या डिपार्टमेंटचे निकाल या ठिकाणी तत्काळ स्वरूपात लावण्यात आलेले नाही.
एकंदरीतच तू काय सांगशील की विद्यापीठामध्ये याच्या व्यतिरिक्त आणखी काय सुरू अस- असतं? विद्यार्थ्यांमध्ये अं, काय गोंधळ पाहायला मिळतो का की अं, कॉलेजच्या संदर्भात?
महाविद्यालयीन आवारामध्ये ज्या जेव्हा या अशा पद्धतीच्या गोष्टी घडतात तेव्हा विद्यार्थ्यांमध्ये एक संभ्रम निर्माण होतो की पुण्यासारख्या सांस्कृतिक राजधानीमध्ये आपण शिकायला आल्यानंतर महाविद्यालयीन आवार आवारामध्ये हे चार पाच छपरी टवाळके लोक त्या विद्यापीठ विद्यापीठाला बदनाम करण्याचं काम करत आहेत आणि त्यावेळेस अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते समोर येतात आणि त्या तत्सम व्यक्तीला आणि न्याय देण्याचा प्रयत्न ते करतात.
नक्कीच मागच्या काही काळामध्ये भिंती रंगवल्याचा देखील प्रकार पुणे विद्यापीठामध्ये झाला होता. काय नेमकं तो प्रकरण होतं?
काय की अभिव्यक्तीच्या नावाखाली विद्यार्थी पण म्हणजे हव्या तशा पद्धतीने हवा तो मॅटेरियल येतात, त्यामुळे एकंदरीतच विद्यापीठाची नामुष्की होती. त्यामुळे विद्यार्थ्यांनी पण आणि प्रशासनाने पण या दोन्ही गोष्टींचा समन्वय साधण्याचा प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं.
वारंवार विद्यापीठामध्ये आंदोलनं करावी लागतात, नेमकं काय आहे? प्रशासन व्यवस्थित लक्ष देत नाहीये या सगळ्या गोष्टीकडे?
यामध्ये विद्यार्थी परिषद नेहमीच आणि विद्यार्थी पण आपली भूमिका बजावत असतात. विद्यापीठामध्ये वारंवार विविध समस्यांना विद्यार्थ्यांना तोंड द्यावं लागतं. मुलींच्या शिक्षणाचा विषय असेल, मोफत शिक्षणाचा विद्या विषय विषय राज्य सरकारने घोषित केला, परंतु अद्यापही त्याची अंमलबजावणी त्या प्रमाणात झालेली नाही. आताच काही मित्रांनी सांगितलं की वसतिगृहाच्या विषय ज्या विषयांसाठी विद्यापीठ शैक्षणिक दर्जासाठी चर्चेला जायचं तोच विषय आता वेगवेगळ्या विषयांसाठी भरकटला जातोय. कधी गांजा, कधी दारू, कधी आपू, अशा वेगवेगळ्या विषयांसाठी हे विद्यापीठ चर्चेलं जाते. त्यामुळे कुठेतरी विद्यापीठ प्रशासनावर याचा होल्ड नाहीये किंवा एकंदरीत तिथल्या प्रशासनाचाच या व्यवस्थेवर होल्ड नाहीये का, असा प्रश्न माझ्यासारख्या सामान्य विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण होतो.
नक्कीच. अ, एकंदरीतच आपण पाहिलं की पुणे विद्यापीठात शिकणाऱ्या या सगळ्या विद्यार्थ्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेतली. खरं तर पुणे विद्यापीठामध्ये नेमकं काय सुरू आहे, शिक्षणाव्यतिरिक्त इथं अनेक वेगवेगळे कारनामे आपल्याला पाहायला मिळतात. कधी मुलींच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, कधी मुलींच्या वसतिगृहांचा प्रश्न असेल, कधी विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या समस्या असतील, या ठिकाणी वारंवार आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर या संपूर्ण व्यवस्थेवरती विद्यापीठ प्रशासनाचं वचक राहिलं नाही का, असा प्रश्नही आता उपस्थित होतोय. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.